नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे ठाण्यात अजित पवार गटाला मोठा धक्का. ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्यापूर्वी जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. ठाण्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मोठा धक्का बसलेला आहे. ठाणे शहर कार्याध्यक्षा मनीषा भगत यांनी शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थित हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. मनीषा भगत यांनी अजित पवार गटाला रामराम ठोकल्याने शरद पवार गटाची ताकद वाढलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या वरील वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व बघता बघता एक लाईक कर बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी लाईक केलेला आहे, धन्यवाद. आणि अजित पवार यांच्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.